नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? तर मस्त आणि मजेतच असायला हवं आणि मीही मस्त आहे. तर बाप्पा येऊन 2-3 दिवस झालेला आहे. तर आज आपण बाप्पासाठी व्हेज थाळी बनवतोय, म्हणजे कांदा आणि लसूण न घालता एक थाळी बनवतोय नैवेद्यासाठी. तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चला दाखवते काय काय झालंय आणि कसं कसं करायचं ते.
गॅसवरती एका बाजूला बटाटा आणि डाळ कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवले, दुसऱ्या बाजूला आपले मोदक तयार झालेत. मोदकाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, एकदा नक्कीच बघा. तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला गॅसवरती भात शिजण्यासाठी ठेवणार आहोत. जोपर्यंत भात, बटाटा आणि आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचं आहे कणकेचं. तर इथं मी करणार आहे अळूच्या पानाची भजी. त्यासाठी मी मिक्सरमध्ये मिरची आणि जिरी वाटून घेतलेली आहेत. आणि आता पुढची तयारी जी आहे तर ती अळूचे पानं धुवून मी चिरून ठेवलेत. पुढं आपण जे वरण करणार आहोत त्यासाठी मी इथं मिरची, कोथिंबीर, थोडासा टोमॅटो आणि कढीपत्ता काढून घेतलेला आहे, तोही चिरून ठेवलेला आहे. आता अळूच्या पानाची भजी करण्यासाठी मी इथं 3 चमचे डाळीचं पीठ, 1.5 चमचा तांदळाचं पीठ, थोडेसे तीळ, हळद, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही जेवढं तिखट खाता तेवढं तिखट टाकायचं आहे. आणि जी आळूच्या पानामध्ये थोडीफार खवखव असते ती घालवण्यासाठी इथं अर्ध लिंबू मी पिळून घेतलेलं आहे.
थोडं
थोडं पाणी टाकून इथं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खूप पातळ पीठ करायचं नाहीये. तर इकडं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जे घरगुती आपले पापड असतात, कुरडई असते घरामध्ये आपल्या वाळवणीचे पदार्थ, तर तेच मी इकडं तळून घेतलेले आहेत. तर या गावाकडून मम्मीने दिलेल्या कुरडया आहेत, तर एकदम पांढऱ्या शुभ्र अशा या कुरडया आहेत, तर ते मी तळून घेतलेलं आहे एका बाजूला. आणि लगेच आपण याच्यामध्ये आपले जे काही आळूच्या पानाची भजी आहेत तीही तळून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला पुऱ्या करायच्या असतील तर त्याही मी याच तेलामध्ये थोड्याशा पुऱ्या देखील करणार आहे. तर आपण कणिक म्हणजे आपण पीठ तर ऑलरेडी मळून घेतलेलं आहे, तर साईड बाय साईड तुम्ही पुऱ्यासुद्धा लाटून ठेवायच्या आहेत. तर मी इथं पुऱ्यासुद्धा लाटून ठेवलेल्या आहेत. जोपर्यंत आपली भजी तळत आहेत तोपर्यंत, भजी तळण्यासाठी थोडाफार वेळ लागतो, तोपर्यंत तुम्ही साईड बाय साईड हे काम करू शकता. तर इकडं आपली भजीसुद्धा झालेली आहेत आणि एका बाजूला मी पुऱ्या करून ठेवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आपण या तेलामध्ये तळून घेणार आहोत. म्हणजे एकदा का आपण कढईमध्ये तेल टाकलं की आपण सगळे जे आपले तळणीचे पदार्थ आहेत ते होऊपर्यंत आपलं तेल काढायचं नाही. अशा पद्धतीने जर साईड बाय साईड सगळं करत राहिलं तर आपलं स्वयंपाक लवकरही होतो आणि राडाही जास्त होत नाही आपल्या किचनवरती. तर त्याच तेलाच्या कढईमध्ये मी आता काय केलं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि जे आपण आळूच्या पानासाठी तिखट काढलं होतं तेच थोडंसं ठेवलेलं होतं, तर तेच तिखट टाकून आपण इथं पिवळा बटाटा करणार आहोत. तर ही फोडणी मारल्याच्या नंतर लगेच जो आपण शिजून कट करून घेतलेला बटाटा आहे तो याच्यामध्ये टाकलेला आहे आणि आता चांगल्या प्रकारे मिक्स करून लगेच याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि जर तुम्हाला शेंगदाण्याचा कुटा त्याच्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही टाकायचा आहे. आम्हाला आवडतो, मी टाकला. वरून कोथिंबीर टाकली आणि रेडी झाली आपली बटाट्याची भाजी. आता दुसरीकडे आपण वरणाला फोडणी देणार आहोत. तर तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी तडतडू द्यायची, जिरी टाकायची, मिरची टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा. जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर टाका आणि टोमॅटो टाकायचा आणि फोडणी एकदम कडक झाली पाहिजे, चर आवाज आला पाहिजे आणि फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची, वास छान येतो आणि छान बनतं आपलं वरण. जेवढ्या पातळ प्रमाणात तुम्हाला लागतं तसं ॲडजस्ट करायचं. आम्हाला जरा घट्टच आवडतं. वरून मीठ टाकायचं, थोडी कोथिंबीर टाकायची, रेडी आहे आपलं वरण. त्यानंतर आपलं वरण झालंय, भजी कुरडे पापड झाली आहे, बटाट्याची हिरवी भाजीसुद्धा झाली आहे, पुऱ्या झाल्या आहेत. आता बाकी आहे आपलं फक्त आणि फक्त चपात्या करायचं. तर मी चपात्यासुद्धा करते इथं आणि पटपट आपण चपात्या करून घेणार आहोत, कारण आपल्या फक्त आता चपात्याच बाकी आहे. आणि अशा पद्धतीने आपण 1 ते सव्वा तासामध्ये हा स्वयंपाक करून होतो आपला. तर मी इथं व्हिडिओ काढते ना, तर थोडाफार कॅमेरा ॲडजस्ट करण्यासाठी जास्त वेळ लागतो. तर इथं मी पटपट अशा चपात्या करून घेणार आहे. आपल्या चॅनलवरचा हा माझा दुसरा किंवा तिसराच व्हिडिओ असेल, तर याबद्दलचं मला जास्त काही नॉलेज नाही आहे, कारण कसा कॅमेरा सेट करायचा किंवा कसं व्हॉइस ओव्हर करायचं हे काही जास्त मला यातलं ज्ञान नाही आहे. पण मी चांगला असा प्रयत्न करते आहे असं मला वाटतंय. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर मला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत एकदा नक्की शेअर करा. तर चला, आपलं मस्त अशा टम्मटम्म फुगलेल्या चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. इकडं कुरडई, डाळीचे पापड, आपली भजी, पिवळी बटाट्याची भाजी, पुऱ्या, भात, उकडीचे मोदक, वरण आणि चपात्या आणि मोदकासोबत खाण्यासाठी तूपसुद्धा इकडं घेतलेलं आहे. तर आता आपण इकडं ताट लावणार आहेत आणि मस्त असे लुसलुशीत असे मोदक दिसत आहेत. आता इकडं बाप्पासाठी नैवेद्याचं ताट तयार करण्यासाठी मी लिंबू ठेवलंय, सोबतच थोडीशी काकडी देखील ठेवलेली आहे. लगेच आपण भात ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती वरण टाकायचं, जे आपण चपाती केल्यात, पुरी केली आहे, पिवळ्या बटाट्याची भाजी ठेवून घेतलेली आहे त्यानंतर उडदाचे पापड, कुरडई, आपण केलेली अळूच्या पानाची भजी आणि इथं मी बेसनाचे लाडूसुद्धा ठेवलेले आहेत गोडमध्ये आणि लगेच आपले Ukadiche modak आणि डाळ आणि भातावरती थोडंसं तूप टाकलेलं आहे गाईचं आणि मोदकावरती सुद्धा थोडंसं तूप टाकलेलं आहे गाईचं. तर अशा पद्धतीने आपली नैवेद्याची बाप्पासाठी बनलेली थाळी रेडी आहे. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये एकदा नक्कीच सांगा.